हाय बा भावा बहिणींनो, मग काय तुम्हाला दुपार एका सकाळ काय सकाळ दुपार काय एका व्हिडिओ तुम्हाला आला असेल बरं का. पण भाऊ बहिणींनो काय झालं होतं, तुमचं बरोबर आहे बरं का, म्हणजे तुमचं मला पटलंय, मी तुम्ही बोललेला. आई बी आता ह्याची काय नव्हती घर हलगी तू आणायची आहे तर तू थोडं तू लक्ष ऐकत दे. भावा बनवून आलं की बी नव्हतं काय जसं नव्हतं बी आणायचो मी. काय झालं तर भावा माझी पहिले आली की मी विकली होती हप्त्यासाठी गाडीच्या. मग म्हणलं भावा बनवून
दुसरा आला की मग हे बी काय?
म्हणलं सर सुद्धा आला ताई पडवे आला भावा बहिणींनो. आता आमच्या इथले यात म्हणजे थोडक्यात आपलं यात्रा असते गावाची, म्हणजे बाबा एवढं नसतं बरं का मोठे ते हे निघतं ना महादेवाचे हे निघतं, पालखी असते, पालखी असते भावा बहिणींनो.
अरे निघते पण मला माहिती तुझ्या पदर होती ती ऐकले का नाही तो गाडीच्या हप्त्याला? मला लगेच घ्यायची गरजच काय नव्हती ना. आपलं काय मोहर ताटात वाढून ठेवलं, अरे तेवढाच खायचं आणलं असतं आईला खाया प्यायला.
बाबा बनवून ह्याच्या बी आपण पैसे कमवून आणू शकतोय ना वर्षाला आपण.
वर्षाला लय कमावलं गाड्या, लाखोने रुपये कमावले, लाखोने रुपये कमावले त्याला, लाखो.
ती तरी कुठं मोठा मंत्र बिंत्र आला भावा बनवून म्हणजे वाजवायचं म्हणजे येत असतं. भाऊ बनवून येतो मध्ये एक दोन दिवस पूर्वी तर वाजवायला तर ते म्हणलं वाजवायचं येतो काय, त्यांना म्हणलं मला हलगीच नाही, म्हणलं जाऊ द्या.
कधी कधी?
तर नाही वाईट तिथली पोरगी यासाठी झालती तेव्हा
हा मग तुला वर्षाने SRPचा DSRPचा वास आहे तर तवर तुला करायचा पैसा घालवा.
म्हणून भावा बनवून
आणि हे जर हलगी तू इकल्या बिकल्याला जर कळलं
माझे पगार आला म्हणलं देऊन टाकेल म्हणलं याला.
होय, हलगी बिलगी इकल्याला जर कळलं तर ती कोंबडा कसा पिरगाळ त्याची तसा पिरगाळ बघ
आता हे काय चिवायचं आहे आता नाही काही काय ते मग आपण साठी एक रेट दिली होती भावा बहीण.
तुझ्या लाडक्या बहिणीचे पैसे ठेवा नाही, कुठलंच पैसे ठेवा नाही. हा काय चाललंय तर स्वतः जबाबदारी झेलायला शिक.
भावा बहीण आता काय समजायला माहित आहे की मी काम करतो, हप्ता भरतोय, त्याचा पैसा मला पुरत नाही हप्त्याला.
महिन्यात आलं तर 7 दिवसातच काम आहे तुझं 3500 रुपये. हा
बाबा बनवडे करतोय मेहनत, मला काम असतं नसतं
ज्या माणसावर अय मेहनत मेहनत इकडं बघ, मेहनतीचं नको सांगू. ज्या माणसावर संकट असतं ना, ऐक,
मला ते बी आहे तो, पण तो मग तो तुझ करते मला तो
मुद्दाम नाही करत. ज्या माणस ऐक ऐक, ज्या माणसावर संकट असतं ना संकट, ते एक एक रुपया वाचवून ठेवत असतो माहिती आहे का तुला?
तुला माहित आहे मला काम असं नसतं ते.
तोच रुपया आहे ना आपल्याला पुढे जाऊन उपयोगी पडणार असतो.
मी काय हातामध्ये करतोय का पैसे त्या
आता तू दही आणायसाठी तू लिमगावला गेलास म्हणजे विचार कर, म्हणजे तू आईला दही खायचंच नाही ना, पण तू विचारपूस करायचा ना आधी.
आता मग आता द्यायला आवडतं म्हणून गेला आणायला गेलतो. आई खायचं म्हणून म्हणलं ग.
बार पण तुम्हाला विचारायचं ना.
गायला दही खायचंय का? आय तुला दही खायचंय का? तू बिन पोपाटी तिला तिथं बसवाय मम्मीच्याकडे बसवाय ना, तर तू बिन पोपाटी न फरारी झाल्यासारखं फरारी झाला तू.
भाऊ बहीण आयला ते आणून म्हणजे आता बघायला दिलं या
बघा नव्हतं आलं चुलत्याच्या तुला भावानं दिलं या तिचा टाका हे मिळून येतात लवकर तुमचं पार्ल्याच्या बिस्कटचा पुडा हे आणून दिलेला आहे.
भावानं दिलं या ते मला काय माहिती.
त्याला सुद्धा किती वाला पण त्याला आणलं तरी ज्यानं जे खायचं ते आणून आणून दिलं आणि तू जे नाही खायचं त्यासाठी गेला 3 किलोमीटर.
मग आता आता मी सांगतो बाबा हे नका आणू ते आण म्हणून.
ना तर तू विचारून गेला असतं तर नक्कीच सांगितलं असतं तुला. मी ते काय त्याला खायचं नाही आणून नको चाललायच त्याला खायला तर दुसरं आण काहीतरी नसतं सांगितलं.
भावा बनवते आईची पोटे बदलायची काय झालंय तर दवाखाना बी काय जवळ नाही तर लांब आहे दवाखाना.
बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं होतं की योग्य घरी डॉक्टरीन झाली या, योग्य घरी डॉक्टरीन झाली या पट्टी बदलायला, तर घरी नाही डॉक्टर झाली, पट्टी घरी नाही बदलायची, डॉक्टर घरी बोलवायचा आहे. आयला त्रास होतो.
बाबा आईचे बिले होते आपलं म्हणजे त्याला येत नाही ना बसायला.
तरी पण नेलं होतं त्याला चुलत्याच्याकडे बसवायला.
मोठ्या गाड्यामध्ये टमटममध्ये असं भावा बहिणीनो याच्या अपदा होते आयला एवढं बसा जमत नाही ना. मागच्या डॉक्टरला पण केलता ते मला सकाळी येतो म्हणला 7-8 वाजता येतो म्हणला.
काम धंदा करतोय तो, काम धंद्याचं काय नाही, पण त्याच्या त्यात सुधारायचा प्रयत्न सुधारला नाही का तुला कोंबड्या फिरत ते कसं र याला वाईट वाटतं म्हणून तुला सांगते. तुझा कवच आहे रे ते जाऊ द्या मरू द्या म्हणते.
हे आता जेवलाय कुठे माझ्या बाय.
हो तुझा किती आहे दिसतोय तुला तर असा माझ्यासारखा तर पडतोय जीव आहे का नाही?
हा मग काय
का नाही? रात्री झोपायच्या आधी ह्या तेलाने परत ही मालिश कर, माझ्या झोप.
तोळले की ते जपतो तो तोळायचा
दुसरं काय नाही तेवढं तरी काम करू शकतो तो मालिश.
दुकान टाकावं म्हणतोय मालिक.
झोप टाकते मग. अरे पोटाची लाज नसते, पैसा कमवायची हे नसते लाज,
दुकान चाललेलं बघा चालेल दुकान टाकायला व्यवसाय तेवढा.
कष्टाची लाज नसते. जे आपल्या बुद्धीला करायला बसतो ते करायचं असतं माहिती का?
बाबा ते पण पाणी बिन आलाच मागाशी हांडा आणला भरून एक पाण्याचा.
ते बॅलर धुवायचा होता उद्या सुटलं तर सुटलं.
पाणी गो म्हणलं होतं बॅलर कस म्हणून.
कुठलं कुठलं करायचं पाणी आणायला गेलो मी, तू काय म्हटले मी दुधू बॅलर बघ तेवढं बरं म्हणलं भरतो तुला.
मी बॅलर धुते म्हणलं होतं तुला कधी?
तेवढे बॅलर तर का जातात तुला तो ठेवायला.
अरे मला कपडे धुते म्हणलं होतं मी. आणि माझं दुखतं, माझं दुखतं ते.
आणि ते कपडे सकाळपासून कपडे तो ते करते धुते सकाळपासून.
अरे ते जाऊ दे. हा मग हो धुते, पण माझं दुखत होतं. तुमचे तुम्ही तुमचा विचार करताय, माझं किती दुखत होतं. आई मी तुझ्यापासून झोपून राहिली होती. माझ्या शिरा चमकतं त्या ह्याच्यासारख्याच, माहितीये का?
गोळ्या खायच्या की गोळ्या नाही
मग खाल्ले की गोळ्या, काय गोळ्यांना फरक पडला?
दवाखान्यात जायचं मग.
हा आणि ते ह्याच्या तिच्यावर यायचं नाही, तू कर आणि हे कर, माझ्या तो इसमू नको, कना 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 दना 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 काम करायचं.
बाबा बोल ना तर आनंद कपडे धुवायचो, भांडे घासायचो.
वा आता काय झालं मग?
मला का आता मी माझे कसे करून टाकायचो कपडे काढत नुसते.
वेळ परिस्थिती कसं असतं माहितीये का? राजा जरी पलगाव बसून खात असला ना, काय राजा जरी पलगाव बसून खात असला, त्या राजावर जर वेळ आली ना तर त्याला प्रजामध्ये जाऊन हाय ना त्यांच्या छपरात बसून खावं लागतं, एवढा विचार कर, कळलं का? त्यामुळे परिस्थितीला मात देऊन हाय ना माणसाने शिकावं लागतं, करावं बी लागतं. तुझ्या बाबा उद्या जर पाणी सोडलं बॅनर धुवावा, पाणी होईल, आयला लागतंय आपल्या पाणी, आपल्याला बी लागतं.
मग बाबा बोल ना आता तेव्हा लय पाणी भरायचो बाबा बोलून आम्ही. म्हणजे मी नाही बरं का, मी नाही आई भरायची आहे.
हा तेच भरायचे उठून, किती काळजी घेतली अरे ते
आणि मी काय कुठं म्हणतो मी उठायचो तेव्हा
त्या पाण्याने लावण्या पाट उठ उठ ते हे झालेलं आहे तिथं कारनामा. तिथं पाणी नाही, इथं नाही पाणी घावलं, ह्याने ह्याचं भरून घेतलं, इथं नाही घावलं पाणी की त्यानं भोगल्यानं व्हायचं डोक्यावरती पाणी.
काय मी जायचो तुझ्या पुढं जायचो का नाही पाणी.
तू भरून द्यायचा बाहेर वाणी
मग आता मग तिला मग तिला म्हटलं नाही ना तिला म्हटलं मी बी तू काय म्हणायची लोक बाबा मागवत नाही मी तू इथं भांडे भर म्हणायची.
आणि ती व्हायची, ते तुला त्रास पडेल म्हणून तुझी काळजी घ्यायची.
हा
मग एखादा ईर्ष्येत असं तर म्हणलं असता की आईला ह्या नळाला पाणी गावत नाही ना, आपल्या आईला लय त्रास होतो गड्या, आपल्याला त्रास होतो.
बरं.
कना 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 400-500 रुपये कुणाचा देऊन तना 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 पाय खुंदून इथं नळ घेतला असता रे.
कुठं आणता कुठून पाईप कुठून आणते पाईप आणि तिथं ते आधी आधी तिथं लागतो ते लागतं भरायला काही मग मग ते पाणी घेता येतं या
बाय भरला असतं त्याला काय तेव्हा. गेला असतो 2-2.5 हजार.
तिथं लागते पट्टे भरायला आधी.
पण जागची जागेवर जर तुला सांगतो सुविधा करायचं म्हणलं त्याला नवीन फुकट तर येतच नाही की, फुकट कुठं आहे?
कुठलं फुकटच नाही तिथं लागतं लागतं होता तिथं जावं येतं.
मग रुपये वाचायसाठी कमवायचं असतं, त्यासाठी कमवावं लागतं रुपये, मग वाचायचं असतं त्यांना तना तना तना.
पोराला आले रे
आज आमोशा बोलतो भाऊ बहीण उद्या उद्या बी आमोशा मोठे या आणि आमोशा शेण देव देवीची शेण आमोशा भाऊ बहीण उद्याला. आपलं आपल्याला ना बरं कुठं देव कुठला आपलं तर मारुत आहे मारुती आणलं होतं खायला आयला.
बाबीला आले घेऊन बाबीला. बाबी पार करा हे झालं बाबी.
तापली काय टकल.
मग काय गरम झालं बाबीला माहिती आहे. लय रडत आहे लेकरू. लेकरा एवढा का रडत ती लेकरू त्या तरच आणि ती लेकरू ह्या तरच. झाड बघा नाही ती बाई दुसरी तुला म्हणायचं म्हणून ललती होय. हं? आणि इतकी ललती का तुला होय का आपण अगं माझं आकुल
खा के.
माझं आकुल ललतय बाया. त्याला झालं ना बघाय नाही ती भेटली माझ्या आकुला म्हणूनच आकुला लागलं काय का कसं झालं बघायला लागलं. झोप बाबे, झोप. बादे ए बाद बादाला काल आंघोळ घातल्याची बादेची झोपली.
बघतोय बघतोय बघतोय.
बादेला आंघोळ घातल्याची बादेची झोपली. बादे काय उठलीच नाही बाबा. काय तिला? मायो दिदा, ए माया दिदा, कुठं गेली का मायो दिदा? काय बाबा डोळ्यात
बाबा बोल मार.
माया दिदा, ए माया दिदा, कुठे गेली का माया दिदा?
कुठे गेलं काय माहिती.
बबी काय करते बघ बब्या.
नाही ते.
बाद
चला बाबा बनून मग.
ए बादू बादू ए बादू.
भेट पुढच्या व्हिडिओमध्ये.